साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्याकरिता नाशिकच्या नांदगावमध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन. नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक शहरात उभारण्याकरिता सकल मातंग समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. त्यावेळी आमदारांनी दोन चार दिवसांचा अवधी घेत आपल्या समाजाचे काम लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासित केले होते. त्याच अनुषंगाने आमदार सुहास अण्णा कांदे यांनी नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना तात्काळ पत्र पाठवले होते. परंतु त्या गोष्टींना वीस दिवस उलटून गेली असून स्मारकासाठी कुठल्याही हालचाली दिसून येत नसल्यामुळे सकल मातंग समाजाच्या वतीने बारा ऑगस्ट सोमवार रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांना पुन्हा निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनात स्मारकासाठी जागा सुचविण्यात आली असून देखील सदर जागा ही पार्किंगसाठी असल्याने आम्ही दुसरी जागा शोधत असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले आहे. यावेळी निवेदन देताना सकल मातंग समाज समिती नांदगाव दत्तू थोरात, किरण भालेकर, मोहित थोरात, अंकुश थोरात, महेंद्र बागुल, अजय थोरात, रवी खरात, निलेश वैराळ, राहुल थोरात, सोमनाथ साळवे, विकी चंदनशिव, विकी शिंदे आदी सकल मातंग समाज उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.